नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत जवळपास 2 वर्ष चाललेली विलास मर्डर केसचा नुकताच निकाल लागला आहे. त्यामुळे या मालिकेत प्रमुख खलनायिका असलेली प्रियाला 7 वर्षाची शिक्षा तर साक्षीला जन्मठेपची शिक्षा मिळाली आहे. आता या दोघेही जेलमध्ये गेल्यानंतर मालिकेत पुढे काय पाहायला मिळणार असा प्रश्न प्रेक्षकांनी उपस्थित केला होता. परंतु स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या नव्या प्रोमोतनं ही मालिका आता वेगळ्या वळणावर जाणार असल्याचं कळतंय. तर ठरलं तर मग या मालिकेत विलास पाटील वात्सल्य आश्रम केसचा निकाल लागल्यानंतर साक्षी आणि प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर या मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अर्जुन आणि सायली खोलीत असतात. खिडकीतून कुणीतरी दगड मारतं. सायली तो दगड उचलते तेव्हा तो दगड एका कागदात गुंडाळलेला असतो. सायली तो कागद उघडते तेव्हा त्यात अर्जुनला जीवे मारण्याची धमकी आलेली असते. सायली ते वाचून घाबरते. दुसऱ्या दिवशी अर्जुनला ऑफिसला जाण्यापासून ती थांबवते. आतापासून जिथे मी तिथे तुम्ही असं ती सांगताना दिसते. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षकही शॉक झाले आहेत. अनेकांना मालिका लीप घेणार असं वाटलं होतं, परंतु तसं अजिबात घडलं नाहीये. महिपतच्या गँगमधील प्रियाची जागा आता अश्विन घेणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अर्जुनला हे धमकीचं पत्र अश्विनीच पाठवले असेल असा अंदाज प्रेक्षकांनी वर्तवला आहे. प्रिया जेलमध्ये गेल्यानंतर अश्विन आता खलनायकी भूमिका साकारून प्रियाचा बदला घेणार अशा कमेंट्स सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. तर मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.